तर चला, आज आपण टिफिनसाठी आपल्याला सकाळ सकाळी गडबड असते, तर त्याच्यासाठी मी कोणता मसाला तयार करते ते सांगते मी आज तुम्हाला. त्याने भाजीला टेस्ट पण लागते आणि खूप छान होते भाजी. सकाळी गडबड असते, त्याच्यामुळं नाही जमत आपल्याला वाटण वगैरे करायला. तर इथं मी ना खडा मसाला घेतला आहे 100 ग्राम. तर हा मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. आणि 7-8 कांदे मी कापलेले, ते उन्हाला वाळवलेत, मी दाखवलं ते तुम्हाला. असे सुकलेत आता ते, 2 दिवस सुकवले मी त्यांना बाहेर. त्याच्यानंतर खोबरं पण किसून घेतलं आहे मी 2 वाट्या. आता हा खडा मसाला व्यवस्थित भाजायचा आहे आणि हा भाजल्यानंतर मग आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं. आता हा भाजला हे <clears throat> कशावरून कळतं, तर एक तमालपत्र मोडून बघायचं हाताने, पटकन मोडलं तर म्हणायचं व्यवस्थित भाजलं आहे ते. याच्यामध्ये सगळं असतं खडा मसाल्यामध्ये, जे खडे मसाले असतात ते सगळे घ्यायचेत आपल्याला. आणि तुम्ही बनवून बघा हा मसाला, खूप छान टेस्ट लागते ह्या मसाल्याने. तुम्ही जे मसाले टाकता ते पण टाकायचं, त्याच्यासोबत हा पण मसाला थोडा टाकायचा. हा एक जसं मॅजिक मसाल्यासारखं काम करतो आपल्या कोणत्याही पदार्थामध्ये. तर झालं आहे आता हा खडा मसाला भाजून माझा. त्याच्यानंतर मी आता खोबरं भाजायला टाकणार आहे. खोबरं एकदम मस्त खरपूस भाजून झाल्यानंतर आपल्याला कांदा भाजायचा आहे. कांद्यासाठी आपण खडा मसाल्यासाठी तेल नाही वापरलं भाजण्यासाठी, खोबऱ्यासाठी आपण थोडंसं तेल टाकलं आहे भाजण्यासाठी. आणि हा मसाला तुम्ही थोडा थोडाच बनवून ठेवायचा, जास्त बनवायचा नाही. आता मी एक छोटी बरणी अर्धा किलोची बनवून ठेवते आणि हा 2-4 दिवस बाहेर ठेवायचा, त्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. कारण कधी कधी कसं असतं, रूम टेम्परेचरनुसार असतं मसाल्यांचं, ते तुम्ही ठेवाल तसं तो चांगलाही राहतो, खराबही होतो. हा मसाला मला खूप आवडतो. आपण सकाळी टिफिन नेलेला असतो, त्याच्यामुळं आपल्याला ती भाजी एकदम थंड पडते, खाऊ वाटत नाही. पण हा जर मसाला तुम्ही भाजीमध्ये वापरला तर एकच नंबर भाजी होते. बघा, हे मी मसाला थंड होण्यासाठी एक साईडला काढून ठेवला. आता मी हा फॅनखाली नेऊन ठेवणार आहे. आणि हा मसाला बनवताना जास्त घाई गडबड नाही करायची, सगळं एकदम थंड होऊ द्यायचं. मसाला वाटल्यानंतर पण थंड होऊ द्यायचा तो थोडा वेळ, कारण तुम्ही जेवढा गरम गरम मसाला भरणार वाटणार तेवढा मसाला लवकर खराब होतो.
खोबरं पण आपलं चांगलं भाजलं आहे आता खरपूस. याच्यामध्ये तुम्ही मिरच्या पण ॲड करू शकता. तर मी नाही केली मिरची ॲड, कारण मी म्हणजे विसरलेली मी आणायची. तर काय नाही, घरामध्ये माझ्याकडे मिरची पावडर आहे, ती जरी मी भाजीमध्ये थोडी ॲड केली तरी चालते. झालं आहे आता आपलं खोबरं भाजून. तर आता मी खोबरं काढून घेते आणि कांदा परतून घेते. तर 2 पळ्या तेल टाकणार आहे मी आणि कांदा व्यवस्थित भाजून घेणार आहे. तुम्ही हा मसाला उन्हाळा, पावसाळा, हिवाळा बनवू शकता, जेव्हा पाहिजे तेव्हा. कांदा फॅनवरती सुकला जातो, एवढं पण कांद्याला ऊन लागत नाही. कांदा सुकून केवढंसं झालेला, तळल्यावरती परत फुलला कांदा मस्त. कांदा परतताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, व्यवस्थित कंटिन्यू हलवत राहायचं, नाहीतर मग जळून गेला तर कांद्यावरती पूर्ण टेस्ट असते मसाल्याची. आता हे सर्व मिश्रण मी ना अर्धा तासासाठी ठेवून दिलेलं थंड व्हायला फॅनखाली.
कांदा खोबरं एकत्र करायचं तळल्यानंतर आणि मग ते थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. आता याला अर्धा तास झालेला आहे, थंड झालं आहे हे सर्व. तर मी पहिलं सर्व खडा मसाला आहे तो बारीक करून घेणार आहे. तो खडा मसाला बारीक झाल्यावरती मग कांदा खोबरं बारीक करणार आहे आणि मग सर्व हाताने मिश्रण एकत्र करून व्यवस्थित थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. झाला आपला मसाला. तुम्ही ट्राय करून बघा कशी टेस्ट लागते, मला नक्की सांगा. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, सबस्क्राईब करा ज्यांनी केलं नसेल त्यांनी. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. Bye bye.